मी अजय नरसिंग बाणसे, राहणार बार्शी. मागील 5 वर्षापासून मी आणि सुमित नवले गोरक्षणाचं काम आम्ही बार्शी शहरामध्ये आणि बार्शी तालुक्यामध्ये करत आहोत. बार्शी तालुक्यामध्ये मागच्या एक 4-5 वर्षापासून गोरक्षणाचं काम करत असताना आम्ही आजपर्यंत कुठल्याही चुकीच्या माणसावर किंवा चुकीच्या ह्याच्यावर कारवाई केलेली नाही. आजपर्यंत आम्ही जेवढ्या गाड्या पकडल्या त्याच्यातल्या आम्ही साधारणतः एक 5 ते 7 गाड्या, 70% गाड्या आम्ही खात्री करतो आणि त्या गाड्या सोडून देतो संबंधित पोलिसांच्या मध्यस्थीने. आज असाच एक घटना घडली. 5च्या सुमारास सुमित नवलेने आणि मी एक गाडी पकडली आणि सदरची गाडी बार्शी पोलीस स्टेशनच्या ग्रामीणच्या हद्दीमध्ये गाडी पकडली. सदरची गाडी आम्ही तालुका पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आल्यानंतर सदरचे जे हे होते पोलीस कॉन्स्टेबल, त्यांना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. संबंधित जे PI आहेत जगदाळे साहेब, त्यांना फोनवर सगळ्या कल्पना दिली. त्यांनी फोनवर एवढंही सांगितलं की तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही गुन्हा दाखल करा, माझी काही अडचण नाही. त्यानंतर श्री बालाजी वळसने PSI हे ह्या पोलीस स्टेशनमध्ये आले. त्यांनी कुठल्याही प्रकारची विचारणा न करता संबंधित जे गाडीचे ड्रायव्हर आहेत, जे जे दारू पिलेले आहेत, त्यांच्यावर चोरीचे 5-5 4-4 गुन्हे दाखल आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली. त्या लोकांना आतमध्ये घेतलं, आम्हाला पोलीस स्टेशनच्या बाहेर हाकलून दिलं आणि त्यानंतर त्यांचं काही ऐकून डिरेक्टली आले आणि आम्हाला त्यांनी मारायला चालू केलं. हे मारतानाचं सगळं रेकॉर्ड पूर्ण बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कॅमेऱ्यामध्ये पूर्ण CCTVमध्ये पूर्ण कैद झालेलं आहे. त्यांना आम्ही मारताना म्हणतोय की आम्ही गुन्हेगार नाहीत, आम्ही आरोपी नाहीत, आम्ही गोरक्षणचं पवित्र काम करतोय, आम्हाला ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा स्वार्थ नाही किंवा काही नाही, आम्ही वैयक्तिक आमचा खर्च करतोय, आम्ही आमच्या खर्चाने गोरक्षणचं काम करतोय, काम हे तुमचं आहे पण आम्ही करतोय, आम्हाला मारू नका. तसं असताना सुद्धा त्यांनी आम्हाला आई बहिणीवर आणि अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या आणि आम्हाला मारहाण केली. त्यांना त्यानंतर त्यांनी आम्हाला आतमध्ये बसवलं. 353 तुमच्यावर दाखल करतो, तुमच्यावर PC काढतो, तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करतो, संबंधित जे गाडीचे ड्रायव्हर आहेत त्यांना सांगून तुमच्यावर PCचा खंडणीचा गुन्हा दाखल करतो, अशा आशयाची आम्हाला धमकी दिली. त्यांना कित्येक वेळी आम्ही हात जोडून विनंती करून सांगत होतो की साहेब आम्ही आरोपी नाही आहे, तुम्ही आमची माहिती घ्या, आमचं काम खूप प्रामाणिक आहे. पण त्यांनी कसल्याही प्रकारचं ऐकलं नाही. उलट त्यानंतर आपल्या ग्रामीणचे जे PI आहेत जगदाळे साहेब हे बाहेर होते, त्यांना ही घटना कळल्यानंतर ते तिथे जागेवर आले. त्या जगदाळे साहेबासमोर सुद्धा त्या माणसाने किती ॲरोगंटली बोललेलं आहे किंवा ॲरोगंटली वागणूक दिलेली आहे ह्याची पूर्ण सगळी घटना त्या CCTVमध्ये पूर्ण कैद आहे. ती घटना साधारणतः 7 ते संध्याकाळी 7 ते 7:25 ते 7:30च्या दरम्यानमध्ये सगळी घटना कैद आहे. ह्या माणसांनी सगळ्या आमच्या वरिष्ठांचे फोन आल्यानंतर सुद्धा ह्या कसल्याही प्रकारचा फरक पडला नाही. ह्या वरिष्ठांचे फोन आल्यानंतर सुद्धा सुमितचे कॉलर पकडून त्याला आतमध्ये न्यायला, CCTV camera जिथं नाही तिथे नेण्याचा प्रयत्न केला. सुमित घाबरून PI साहेबांच्या केबिनमध्ये पळत आला. त्यानंतर हा माणूस म्हणतो की मी फडणवीस च्या बरोबर काम केलेलं आहे. मी कुणाला घाबरत नाही. कुणाला कंप्लीट करायची करा, माझ्या वरिष्ठाला करा, मी कुणालाही घाबरत नाही. ही ह्या माणसाची भाषा आहे आणि खूप ॲरोगंट पद्धतीने आम्हाला बोललेलं. सगळं करत असताना ज्यावेळेस मला त्याची मारहाण झाली, ती मारहाण माझ्या कानावर झालेली आहे. त्याचे फोटो काढलेले आहेत. माझ्या कानामध्ये प्रचंड वेदना होत आहेत. आता ह्यानंतर आम्ही रिसर मेडिकल वगैरे करूच, पण आम्ही गोरक्षणसारखं एकदम पवित्र काम निस्वार्थी भावनेने करत असताना अख्ख्या बार्शीकरांना माहीत आहे की आम्ही हे काम किती पवित्र आणि चांगल्या पद्धतीने करतोय. आम्ही कधीही कुणावर अन्याय केलेला नाही. ह्या माणसानी त्यांना कोणाच तरी ACBच्या माणसाचा कॉल आला, आम्ही ACBच्या साहेबाचा फोन आला, म्हणले ही गाया 5-5 लिटर देतो, तुम्ही आम्हाला काय सांगता. ह्या भाषेत त्यांनी बऱ्याचपैकी आम्हाला हे करून घेतलेलं आहे आणि ह्या माणसावर निलंबनाची कारवाई करून बडतर्फीची कारवाई करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या आमचा जो गुन्हा दाखल करायसाठी आम्ही PI Jagdale साहेबांना विनंती केली आहे, तो PI साहेबांना गुन्हा दाखल करून घ्यावा अशी माझी आणखीन एकदा विनंती आहे. आणि त्यांचं कॉल रेकॉर्ड चेक करावं, त्यांचं जे CDR आहे त्यांच्या मोबाईलचं ते सगळं चेक करून त्यांना कोणाचा फोन, कुठल्याही ACBच्या, LCBच्या किंवा ACBच्या अधिकाऱ्याचा फोन आला, त्यांचं लागेबंदे काय आहेत हे सगळं चेक करावं. त्यांचं ह्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की मला ACBच्या साहेबांचा फोन आला, तुमच्या ह्या गोरक्षणचं काम तुम्ही करायचं नाही, आजपासून माझ्या हद्दीमध्ये गोरक्षणचं काम करायचं नाही, आमचं आर्थिक नुकसान होतं आहे. ह्या भाषेमध्ये त्यांनी आम्हाला मारहाण केलेली आहे. आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी तीनदा उद्धटपणे आमच्याशी वर्तणूक केली आहे. PI साहेबाच्या केबिनमध्ये बसल्यानंतर सुद्धा त्यांनी आमच्याशी वर्तणूक एकदम केलेली आहे. त्यांचंही मेडिकल करून घ्यावं, ज्या लोकांना पकडलंय त्यांचं मेडिकल करून घ्यावं त्यांच्यावर, आणि साहेबांचंही करून घ्यावं.
कारण असं वागू शकत नाही, जबाबदार अधिकारी असं वागू शकत नाही.
हे असं असं वागू शकत कळकळीची विनंती आमची.
माझा तर कळकळीची विनंती, त्यांचं सुद्धा ह्या 4 लोकांबरोबर, 3 लोकांबरोबर साहेबांचं सुद्धा मेडिकल केलं पाहिजे.
ह्या सगळ्यामध्ये PI Nalkul साहेब असतील, DYSP साहेब आणि PI साहेब जगदाळे ह्यांचं
त्यांना तो अधिकार दिलेला नाही आहे. त्यांनी CCTV फुटेजमध्ये आज दिनांक 28/4/2000 27/4/2024 रोजी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान जे फुटेज आहेत त्यामध्ये CCTVमध्ये त्यांनी मारहाण केली आहे. अत्यंत उर्मटपणे ते वागलेले आहेत. चोर सोडून संन्याशाला फाशी दिल्याचं काम त्यांनी केलेलं आहे. राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आज आपण गोरक्षणाचं काम मोठ्या ताकदीनं आपण करता, हिंदुत्वाची आपण भाषा बोलतोय सगळेजण, पण आज गोरक्षकांना जर आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने जर वागणूक मिळत असेल तर खरंच गृह विभागाने अशा मुजोर पोलिसांकडे पाहण्याची गरज आहे. आज चोर सोडून संन्याशाला शिक्षा झालेली आहे. दारू पिलेले ज्यांच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत अशा अवैध तस्करी करणाऱ्या लोकांचं ऐकून एका गोरक्षकांना मारहाण करणं, त्यांना चुकीची वागणूक देणं हे अत्यंत चुकीचं आहे. मी राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हणून ज्यांची राज्यभराला ओळख आहे अशा एकनाथ शिंदे साहेबांची मी या माध्यमातून त्यांना विनंती करतो की अशा मुजोर आणि गोरक्षकांना मारहाण करणाऱ्या, कायदा हातात घेणाऱ्या PSI Balaji Walsane याची तात्काळ त्यांचं निलंबन केलं पाहिजे आणि त्यांच्या अंतर्गत चौकशी सुरू करून त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. त्यांना निलंबन करण्याऐवजी त्यांचं बडतर्फ केलं पाहिजे असं मी या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो.